नमस्कार. मी आपल्यासमोरची कविता सादर करते. ती सादर करण्यापूर्वी एक अगदी तीन चार वाक्यातच इंदिराबाईंचं पार्श्वभूमी सांगणं गरजेचं आहे म्हणून ती सांगते की इंदिरा संत आणि कवी नामा संत यांचा प्रेमविवाह झाला, परंतु घरच्यांना ते मान्य नसल्यामुळे त्यांना घरातून विरोध झाला आणि म्हणून लग्नानंतर त्यांचे बरेचसे नाते दुरावले. हे सगळं सारून त्यांनी त्यांच्याबरोबर संसार तर सुरू केला नामा संतांबरोबर, परंतु ते करत असताना अगदी थोड्याच वर्षांमध्ये कवी नामा संत हे अर्ध्यावरती डाव मोडून त्यांना सोडून गेले. त्यांच्या वाटी आलं ते एकाकीपण, पदरी तीन मुलं होते, संसाराची जबाबदारी, घरातून बाकी साथ नव्हती आणि अशा खडतर प्रवासामध्ये जबाबदारी होती. त्यांना बऱ्याचदा असंही वाटलं असेल की नको बाबा हे जीवन, जसं आता गोरडे मॅडमनी ती सादर केली कविता, की संपवावं हे जीवन, अशी त्यांच्या मनात विचार आले असतील. आणि त्या विचाराच्या दिशेने त्या मार्गक्रमण करत असताना मागे परत त्या कशा थांबल्या, तर ह्या विचारांची त्यांची एक कविता मी आपल्यासमोर सादर करते. कवितेचं नाव आहे ठरविते किती मी. मेहंदी या त्यांच्या काव्यसंग्रहातील ही कविता. ठरविते किती मी, ठरविते किती मी यावे तुझियाकडे, ठरविते किती मी यावे तुझियाकडे, मन निघे घेऊनी वाऱ्याचे रूपडे. ठरविते किती मी यावे तुझियाकडे, मन निघे घेऊनी वाऱ्याचे रूपडे. लगबगा निघुनी येते दाराकडे, लगबगा निघुनी येते दाराकडे, अन पुढे सुचेना जावे कुणीकडे.
क्या बात है.
मस्त.
अंगणी उभे हे किती तुझे सोबती, अंगणी उभे हे किती तुझे सोबती, ही तुझ्या सख्याची वाट मला सांगती. आता बघूया कोण कोण सोबती आहेत. हे निळे पाखरू म्हणती ये इकडुनी, हे निळे पाखरू म्हणती ये इकडुनी, दुर्वांकुर म्हणती ये या बाजूनी. हा इंद्रधनु तर वरुनी मज बोलवी, हा इंद्रधनु तर वरुनी मज बोलवी, हा पाऊस धारा हाताने पालवी. हा समीर येऊनी कानाशी बोलतो, हा समीर येऊनी कानाशी बोलतो, चल तुझ्या सख्याची वाट तुज दावतो.
वा.
काय छान.
हा चंद्रकिरण ये धरावया अंगुली, हा चंद्रकिरण ये धरावया अंगुली, अन निशा म्हणे मम सोबत तुझ चांगली. मज उत्साहाने न्याया तुझिया स्थळी, मज उत्साहाने न्याया तुझिया स्थळी, किती स्नेहाने जमली ही मंडळी. आता ही सगळी मंडळी जमलेली आहे. कोण कोण? इंद्रधनु, पाऊस, वारा, चंद्रकिरण, सगळे जमलेत.
किती सुंदर.
आणि कशासाठी? तर कवयित्रीला तिच्या प्रियकराकडे जायचं. प्रियकर कुठे आहे हे आपल्याला माहिती, ते सोडून गेलेले. म्हणजे त्यांचा विचार त्यांच्या डोक्यात चालू आहे की आता आपण निघावं इथून.
हा समीर येऊनी कानाशी बोलतो, चल तुझ्या सख्याची वाट तुज दावतो. हा चंद्रकिरण ये धरावया अंगुली, अन निशा म्हणे मम सोबत तुझ चांगली. मज उत्साहाने न्याया तुझिया स्थळी, किती स्नेहाने जमली ही मंडळी. आता एवढी सोबत सगळी मंडळी जमली आणि मग कवयित्रीने धैर्याने पाऊल उचलले आणि तिच्या उत्कट भावना आपल्याला पुढील ओळींमध्ये जाणवतात. मी सावरलं मन, सावरला आचल. मी सावरलं मन, सावरला आचल, आणि पुढे निघाया उचले हे पाऊल. पाऊल पुढे टाकताच जाणवतात त्या बेड्या जबाबदारीच्या, कर्तव्याच्या. आणि मग अडखळे उंबरा होऊनी काया लुळी, अडखळे उंबरा होऊनी काया लुळी, कोसळे खालती काही न कळे मुळी. अडखळे उंबरा होऊनी काया लुळी, कोसळे खालती काही न कळे मुळी, काही न कळे मुळी. विरहाची आर्तभावना, पतीकडे जाण्याचं, जीवन संपवण्याची तीव्र इच्छा आणि जबाबदारीच्या जाणीवेने, निर्भयतेने मागे घेतलेलं पाऊल. म्हणजे विरहाची भावना म्हणजे नेमकी काय हे आपल्याला समजते ते इंदिरा संत यांच्या कवितातूनच.
फारच सुंदर.
धन्यवाद.